तुम्ही एक म्हटलं की 40शी नंतर संबंध तुटत चाललेले आहेत.
हं.
त्याच्यासाठी असं नाही वाटत की एक एक पडाव तुम्ही आयुष्याचा पार केलेला आहे, पण तरीही गृहिणी म्हणा किंवा मुलींनी पण कधीतरी मुलासाठी सजावं, म्हणजे पार्टनरसाठी, किंवा मुलांनी पण कधीतरी सलॉन डे असायला पाहिजे किंवा दुसऱ्या नवीन कपडेच घ्यायला पाहिजे किंवा का नाही नटून थटून राहायला पाहिजे.
हं. हो. हो, हो. हो. हो, हो, हो.
हे पण एक मॅटर करतं की नाही आता तर ही तर बोर झाली आहे, आता रोज तुला तर पैजामा कुर्त्यातच बघायचं आहे.
<laughs>
हा पण एक कारण असू शकतं की का नाही करायचं हे.
होतं असं.
हं.
बाईचं जरा वेगळं असतं आणि माणसाचं.
हं.
म्हणजे ते एज कसं असतं, की बाईचा मेनोपॉज आणि माणसाचा अँड्रोपॉज असतो.
अच्छा.
हां. तो पण परफॉर्म करून थकलेला असतो. It's not always about wife.
हं. हं.
पण त्याला सोशल प्रेशर असतं. त्याला फॅमिलीचं प्रेशर असतं. त्याला ऑफिसचं प्रेशर असतं त्याच्यामध्ये. आणि मग एकदा का हे 45-50ला आले, की हे रिलॅक्स होऊन जातात. झाले बाबा सगळे प्रेशर्स. आता मी तसा राहील.
किंवा मुलींचं पण असतं की आता मला कोण बघणार आहे, त्याचं पण असतं की मला का.
डोक्यावरचे, हां. तेच, तेच. डोक्यावरचे केस उडलेले असतात, हिच्या डोक्यावरचे केस पांढरे झालेले असतात आणि ती पण कुठेतरी रिलॅक्स असते, की ते सकाळच्या डब्याची कटकट नको, हे नको, ते नको.
हां.
आणि मग तिनं स्वतःला मी जशी आहे, तसं ती एक्सेप्ट करायला लागते. आणि ह्याला नेमका तेव्हा वेळ असतो तिच्याकडे पाहायला. <laughs> प्रॉब्लेम तिथे आहे.
हं.
आणि पहिले मला नेहमी पहिले आणि आता असं कंपॅरिझन माझं आपोआप होतं.
हं.
पहिलेच्या बायकांची एक सिस्टीम होती.
हं.
त्यांची एक ती कुंकाची पेटी असायची. सकाळी आंघोळ झाल्याबरोबर सगळं ते करणार, बागेतलं जाऊन एक फूल तोडणार दिवसभर त्यांच्या केसाला.
लावणार. हां.
म्हणजे नवरा का रोमॅन्टिक नाही होणार? तिच्या केसांमधनं सतत मोगरा, जाई, जुई, चमेली, गुलाबाचा सुगंध येतो.
हं. चा सुगंध येत असतो, दरवळत असतो दिवसभर.
ती सतत तयार असते.
हं.
केस इकडे तिकडे नसतात, ठसठशीत दागिने घालून असते. जे काही घालायची, छोटं मंगळसूत्र असेल, मोठं, पण ती बाई तशी राहायची.
हं.
सी, काहीच नाही ना आता.
आता तर बांगड्या नाही, टिकली नाही, फक्त एक टी-शर्ट.
आम्हाला खूप साधं राहायला आवडतं खाली.
हां. नको वाटतं, बर्डन वाटतं ते.
तो माणूस पण, म्हणजे बाईसाठी माणूस पण व्यवस्थित तयार व्हायचा. संध्याकाळ झाली, घराला झाडझूड केली की ती पुन्हा हातपाय धुवायला जायची, पुन्हा पावडर वगैरे करून छान नवरा घरी येणार. म्हणजे हे तेव्हाचं लाईफ होतं.
हं.
तर ती छान असायची.
म्हणजे जुन्या गोष्टीला नव्याने बघल्यावर नवीन उमेद जागते.
हो. आणि त्याला पण ते असायचं की नाही बा, ही इतकी सुंदर दिसते तर मी सुंदरच दिसायला हवंय.
म्हणजे इकडे-तिकडे भरकटायला नको.
हां, मग इकडे तिकडे भटकत नव्हते.
<laughs>
आता प्रॉब्लेम असा आहे की मैं थक गई आणि तोही म्हणतो की मी एवढं करून, कारण आता खूप प्रेशर्स आहेत पहिलेपेक्षा. म्हणजे आता इथले चर्चा होतात. आम्ही नेहमी म्हणतो ना की पूर्वी होतं सकाळी वरण भात भाजी पोळी कोशिंबीर, संध्याकाळी फोडणीचं वरण पोळी भात, संपलं.
हं.
आता असं आहे, आपने क्या बनाया, आज आपने अलग क्या किया.
हं.
म्हणजे तुम्हाला ऑफिसमधनं येऊनही बाईला आणि माणसाला दोघांनाही परफॉर्मिंग प्रेशर्स आहेत. ते घरी आल्यानंतर रिलॅक्स राहू शकत नाही. मग आता सांगा, बर्डन वाटतं, आज काहीतरी नवीन डिश ट्राय करायची आहे, कारण आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे आम्ही हे हे करतो, कारण त्याशिवाय समाज तुम्हाला एक्सेप्ट करत नाही.
बर्डन वाटतं. हं.
म्हणतात ना की क्या समाज मुझे एक्सेप्ट करेगा की अगर ये नहीं बनाया. ह्या प्रेशरखाली काय होतंय की ते जे हवंय ना त्या एजला ते दोघं थकलेले असतात आणि कॅल्शियम लॉस झालेला असतो दोघांचाही, प्रोटीन्स कमी पडत असतात.
हं. कर बाबा जे करायचं ते, खा, गिळायचंय फक्त.
हां, कर गिळायचं आहे. ह्या नोटवर येतात आणि मग एखाद वेळा डिमांड असते की नाही मला असंच हवं आहे, मी इतकी वर्ष असं भोगलं, मला हे नाही मिळालं तेव्हा. तिने पण खूप हां.
मग म्हणून काय लोकं आधी म्हणायचे की दिल का रास्ता पेट से होके जाता है.
पण मग तिला हे वाटत असतं की मी इतकी वर्ष खस्ता खाल्ल्या, कारण तिने कॉम्प्रोमाइज केलेलं असतात ना.
हं, हं.
त्यालाही असं वाटतं की तू एवढी समोर दिसायची तरी मी पण शांतपणे सगळं पाहत होतो, बोलत होतो, मलाही काही बोलायला नव्हतं, माझेच आईवडील होते. पण तिथे जो व्हॅक्यूम येतो तो व्हॅक्यूम तोडून टाकायला पाहिजे, कारण divorce is not a solution.